सुप्रसिद्ध युवा शिल्पकार चित्रकार उत्तम साठे म्हणजे कला आणि सांस्कृतिक विश्वातील लोकप्रिय नाव. स्मृतिरंग 75 या चित्रप्रदर्शन मालिकेचा सांगता समारंभ दिनांक 20 ऑगस्ट 2023 रोजी zapurza art museum, Kudje, Khadakwasla, Pune येथे दिमाखात पार पडला. यावेळी नामवंत कलाकारांची प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आली होती. यात उत्तम साठे यांनी तपस्या हे अप्रतिम ॲक्रॅलिक पेंटिंग साकारले. या पेंटिंग संदर्भात त्यांच्याशी संवाद साधल्यावर त्यांनी मनोगत व्यक्त केले. चला पाहूया ते पेंटिंगबद्दल काय सांगतात ते. संवाद साधला आहे Bhagyesh अवधानी यांनी.
नमस्कार. आत्ता आपण जे अतिशय सुंदर पेंटिंग पाहतोय ते शिल्पकार चित्रकार उत्तम साठे यांच्याशी आपण या संदर्भात संवाद करूया आणि त्यांची एकंदरीत कशी वाटचाल चालू आहे हे आपल्याला जाणून घ्यायला आवडेल. उत्तमजी, तुम्ही तुमच्या सर्वप्रथम अभिनंदन की एवढं सुंदर चित्र तुम्ही अक्षरशः काही मिनिटात तुम्ही रेखाटलं आणि त्याच्या पुढं पेंटिंग केलं आणि त्याचा जो इफेक्ट आहे तो अतिशय अमेझिंग आहे. लिटरली पीस जो आहे तो त्या चित्रातनं आतपर्यंत पोचतो आहे. तर तुम्ही तुमच्या चित्राबद्दल काय सांगाल आणि एकंदरीतच तुमची वाटचाल कशी झाली हे आम्हाला ऐकायला आवडेल.
नमस्कार, मी उत्तम साठे. माझी वाटचाल म्हणाल तर मी माझी चित्रकलेची आवड ही लहानपणापासून आहे. मी मूळचा कोल्हापूरचा. माझं सर्व शिक्षण माझं पुण्यात झालेलं आहे. मी पेंटिंग आणि स्कल्पचर ह्या दोन्ही गोष्टी मी करत असतो. मी ॲज अ फ्रीलान्सिंग व्यावसायिक चित्रकार आणि शिल्पकार आहे. तर चित्राबद्दलचं माझं असं वैयक्तिक मत आहे की चित्र हे उत्स्फूर्तपणे होणं खूप आवश्यक आहे आणि ती त्या चित्रामध्ये सहजता जी आहे, म्हणजे आपण ठरवून एखादं काम करतो आणि आपण सहज एखादं काम करतो, तर सहज काम करण्यामध्ये जे काही गंमत येते, ते सहजता येते, ती मला खूप महत्त्वाची वाटते. तर हे मी हे आजचं समोर एक चित्र एक आहे, तपस्या त्याचा विषय आहे. मी खूप सिम्बॉलिक आणि साधेपणाने काम केलेलं आहे. या चित्राबद्दल सांगायचं झालं तर एक आपण ज्यावेळेस तपस्या किंवा साधना करतो तेव्हा साधना करत असताना की पूर्ण आपली बॉडी हलकी होते आणि आपण खूप एका उंचीला जाऊन पोचतो आणि आपलं जडत्व कमी होतं. त्याच्यामुळं आपण एक हलकेपणा आपल्या बॉडीत एक अनुभवतो. तसंच पेंटिंगमध्ये मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की तपस्या किंवा एक साधना लागल्यानंतर साधना सुरू असताना आपल्या बॉडीचं जडत्व कमी होतं आणि आपली पूर्ण बॉडी ही हलकी होते. तर हे चित्रात मी थोड्याफार प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीनं हलकेपणासाठी मी काही झाडाची पानेही टाकलेली आहे, जेणेकरून त्यातला एक हलकेपणा जाणवावा आणि त्याची एक डेप्थ आपल्यासमोर दिसावी.
सर, खूप छान, खूप खूप धन्यवाद. तुम्ही ज्या चित्राचं काही विश्लेषण म्हणा किंवा रसग्रहण केलं आहे, ते चित्र आणखीन पोचते आमच्या प्रेक्षकांपर्यंत. मला आता असं विचारायला आवडेल की पिंपरी चिंचवड संस्कार भारतीनं जो काही स्मृतिरंग 75 हा कार्यक्रम केला, तुम्ही त्याला भेट दिलेली आहे, 30 प्रदर्शनं झालीत. तर आज आपला जो सांगता समारंभ आहे, जो झपुर्झा आर्ट गॅलरीमध्ये होतोय, त्यात तुमचा हा डेमो झाला, तर तुम्ही ह्या आजच्या दिवसांबद्दल तुमच्या भावना काय व्यक्त कराल?
सगळ्यात प्रथम मी प्रफुल्ल विष्णूरकर सर आणि हीना आडव मॅडम यांचं मी खूप आभारी आहे. त्यांनी या ठिकाणी मला बोलावलं आणि प्रात्यक्षिक करण्यासाठी मला सांगितलं. तर याचा आनंद असा आहे की ज्या ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी कार्यक्रम झाला तो खूपच छान कार्यक्रम झाला आणि इतर लोकांना खूप काम बघता आलं, एकमेकाशी भेटता आलं आणि विचारविनिमय पण झाला आणि खूप इतर लोकांची कामही बघता आली. तर हा सगळा चांगला योग संस्कार भारतीने घडवून आणला. त्याच्यामुळे खूप मला हे खूप वैयक्तिक चांगलं वाटतं. त्यामुळे खूप त्या सगळ्यांचा आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तुम्ही येतात आणि आमच्यासारख्या कला साधकांना एक वेगळी प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि आमचा पुढं वाटचाल होत राहते. तर तुम्ही कला साधकांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत. तुमचे पण खूप खूप आभार आणि thank you very much.